नमस्कार मैत्रिणींनो, आज रविवार, अर्थातच वर्षाचा शेवटचा दिवस म्हणजेच 31 डिसेंबर. सर्वांनाच घाई गडबड आहे, अर्थातच पार्टीचे नियोजन करण्याचं. माझेही हजबंड त्यातीलच काहीतरी, त्यांना उशीर होत आहे मित्रांमध्ये जायसाठी पार्टीचं नियोजन करायला. मग अशा घाईमध्ये मी अगदी आपल्याच घरातल्या साहित्यामध्ये हेल्दी आणि पोटभरू नाश्ता आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. इथे मी बटाटे बॉईल करून घेतलेले आहे आणि त्याची टरफल काढून ती मॅशरनी मॅश करून घेतलेली आहे. तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही वाटी किंवा ग्लासच्या मदतीनेही ते मॅश करू शकता. आणि बटाटे मॅश झाल्यानंतर मी त्यामध्ये मसाला डब्यातले जेवढे जिन्नस आहे ती मसाले घातले, जसं जिरं, हळद, लाल तिखट, धनेपूड, हिंग, ओवा आणि कोथिंबीर. कोथिंबीर घालण्याची माझी क्लिप ही स्किप झालेली आहे, मात्र तुम्ही घाला, कारण की कोथिंबीर घातल्याने पदार्थ हा आपला दिसायला खूप छान दिसतो. नंतर हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्या आणि तयार मिश्रण बाजूला ठेवा. इथे मी साधं गव्हाचं कणिक वापरलेलं आहे. कणिक भिजवून घेतलं आहे, फक्त थोडं जाडसर कणिक मळून घ्या. नंतर त्याचा एक गोळा घेतलेला आहे, जशी आपण चपाती लाटतो अगदी त्याचप्रमाणे, फक्त चपातीपेक्षा साधारण मोठा घेतलेला आहे गोळा आणि थोडी जाडी चपाती लाटून घेतलेली आहे. त्यानंतर या बटाट्याच्या मिश्रणचं एक गोळा घेऊन तो अगदी त्या चपातीच्या मध्यभागी ठेवला, अगदी व्हिडिओमध्ये दिसत आहे अगदी त्याप्रमाणे. नंतर त्याचा रोल करून घेतला आणि त्या रोलच्या दोन्ही साईड बंद करून घेतल्या की जेणेकरून आपलं जे मिश्रण आहे ते बाहेर जायला नको. त्यानंतर त्याला रोलला छान पॅक करून घ्यायचं आणि चाकूच्या मदतीने त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे की आणि नंतर ते हाताच्या मदतीने त्याला प्रेस करून घ्यायचे. इथे बघू शकता, असे दोन्ही हाताच्या मदतीने तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं व्हिडिओ मध्ये दिसत आहे अगदी त्याप्रमाणे प्रेस करून घ्यायचे. असे इथे आपल्याला पॅटीस तयार करून घ्यायचे आहे, अगदी हेल्दी आणि पोटभरू. गॅसवर पॅन ठेवायचा, त्यावर तेल टाकायचे आणि असे ठेवून फक्त आपल्याला डीप फ्राय करायचे नाही आहे. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण इथे मी शॅलो फ्राय करत आहे.
आणि झाकण ठेवून एका साईडने छान शेकून घ्यायचे. तोपर्यंत दुसरी चपाती लाटून घ्यायची. अगदी साधं कोरडं कणिक घेऊन तेल न लावता चपाती ही लाटून घ्यायची आणि राहिलेलं मिश्रण परत त्या चपातीच्या मध्यभागी ठेवायचं. मी परत तुम्हाला एकदा सांगत आहे. आणि याप्रमाणे रोल करून घ्यायचा. अगदी सहज हा रोल होतो. हा नाश्ता खूप हेल्दी आणि सर्वांना आवडणारा आहे आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये. हे बघून घ्या, याप्रमाणे त्याचे भाग करून घ्यायचे आणि असे दोन्ही हाताच्या मदतीने त्याला प्रेस करून घ्यायचे. जे रोलच्या साईडचे असतात ते थोडे छोटे होतात. अगदी याप्रमाणे किती सुंदर दिसत आहे. हे बघा, एक साईड झालेली आहे तेव्हा ती पलटून घ्यायचे आणि दोन्ही साईडनी छान खरपूस असे भाजून घ्यायचे. एक साईड पलटून झाले की वरून अजून थोडं तेल घालायचं आणि ही साईड छान शेकून घ्यायची. इथे बघा, माझी दोनही साईड छान शेकून झालेले आहे. आता परत मी हे एकदा पलटी मारून घेते आणि आता न झाकता ते शेकून घ्यायचे, म्हणजे आपल्याला जे खरपूस पाहिजे ते होतील. इथे बघा, दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून झालेले आहे आणि ते काढून घ्यायचे. याचप्रमाणे मी सेकंड बॅचही छान भाजून घेते. तर मग माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. तर आपली सेकंड बॅचही तयार झालेली आहे, मी ती पण काढून घेते. कशी वाटली घरच्या घरी हेल्दी आणि पोटभरू नाश्ता आणि झटपट कुठलीही ताकझाक न करता ना जास्त मेहनत घेता आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.